Palghar मध्ये यावर्षीपासून आपण श्रावण महोत्सवाचं आयोजन करतोय. मिती ग्रुपच्या व्यवस्थापकीय संचालक उत्तराताई मोने यांची संकल्पना असलेली ही श्रावण महोत्सवाची कल्पना स्वमहिला सर्वांगीण उन्नती फाउंडेशन याच्या माध्यमातून आणि सगळ्या Palgharची जी श्रावण महोत्सवाची टीम आहे यांच्या माध्यमातून आपण पुढे आणतोय. श्रावण महोत्सवाच्या या स्पर्धेमध्ये आपल्याला पाककला स्पर्धेचं विशेष आयोजन केलं गेलेलं आहे. दिनांक 1 ऑगस्ट शुक्रवार रोजी आपल्या Palgharमध्ये विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये जे मधुसूदन निळकंठ दांडेकर सभागृह आहे त्या सभागृहामध्ये ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेसाठी जे भाग घेणारे स्पर्धक आहेत त्यांनी नोंदणी करणं आवश्यक आहे. नोंदणीकरता जे नंबर्स आहेत ते नंबर्स आम्ही आपल्याला दिलेले आहेत आणि या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी नोंदणी केलेली आहे असे नोंदणीकृत स्पर्धकच या स्पर्धेसाठी भाग घेऊ शकतात. त्यामुळे सर्व स्पर्धकांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर या संदर्भातली नोंदणी करावी. या Palgharच्या श्रावण महोत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण राज्यातलं 11वं सेंटर म्हणून Palgharची गणना होणार आहे. या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या ही प्राथमिक फेरी आहे 1 ऑगस्टची, पण या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या पहिल्या 5 स्पर्धकांना फिनालेला किंवा ज्याला आपण म्हणतो की अंतिम फेरीमध्ये भाग घेण्याची संधी निःशुल्क मिळणार आहे. ही संपूर्ण स्पर्धा पहिल्यापासून शेवटपर्यंत निःशुल्क आहे. या स्पर्धेमध्ये कुणीही भाग घेऊ शकतं. ज्याला पाककला करण्याची आवड आहे, ज्यांना करून काहीतरी खायला घालायची आवड आहे, अशी मंडळी या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात. या स्पर्धेमध्ये मुलगा, मुलगी, युवक, युवती, वृद्ध, वृद्धा, प्रौढ, प्रौढा अगदी सगळीजणं भाग घेऊ शकतात, आपलं पाककौशल्य सिद्ध करू शकतात. आणि यावर्षी श्रावण महोत्सवाच्या पाककलेचा विषय आहे ब्रेकफास्टचा, अर्थात न्याहारीचा पदार्थ. या न्याहारीच्या पदार्थामध्ये आपण कोणता पदार्थ वैविध्यपूर्ण पद्धतीनं करता, कोणता पदार्थ पौष्टिक करता, तो सकस आहे का, तो सगळ्यांच्या चवीचा आहे का, ती चव सगळ्यांना आवडणारी आहे का, आणि याचबरोबर तो हायजेनिक आहे का, म्हणजे स्वच्छतापूर्ण पद्धतीने बनवला गेलेला आहे का, या सगळ्याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि अशा प्रकारे Palgharच्या खाद्यान्न संस्कृतीला एक जोड म्हणून वैविध्यपूर्ण अशा प्रकारच्या स्पर्धेचं नियोजन राज्यस्तरीयच्या माध्यमातून आपण Palgharमध्ये जिल्हास्तरीय पद्धतीने घेतो. यामध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी नावं नोंदवून स्पर्धेमध्ये सहभाग घ्या अशी Palghar श्रावण टीमच्या वतीनं मी Dr. Jyoti Thackeray आपल्या सगळ्यांना विनंती करते.
आणि Palgharमध्ये ही स्पर्धा कुठे होणार आहे?
Palgharमध्ये ही स्पर्धा दिनांक 1 ऑगस्ट रोजी शुक्रवारी आपलं विठ्ठल रखुमाईचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी कैलासवासी मधुसूदन निळकंठ दांडेकर यांचं सभागृह आहे, त्या सभागृहामध्ये स्पर्धा होणार.
आणि आता तुम्ही बोलले की 11 सेंटर आहे स्पर्धेसाठी, तर कोणकोणतं आहे?
11 सेंटरमध्ये राज्यातली वेगळी वेगळी सेंटर आहेत, ज्याच्यामध्ये मुंबई आणि मुंबईतले उपनगरं आहेत, त्याचबरोबर Palghar जिल्ह्यातलं एक वसईचं सेंटर आहे, आणखीन पुणे, नागपूर आणि नाशिक अशी वेगळ्या वेगळ्या प्रकारची आहेत. आपण पहिल्यांदा ही स्पर्धा Palghar मध्ये घेतोय आणि मला वाटतं या स्पर्धेला जो ग्रामीण टच आहे तो ग्रामीण टच Palgharच्या 11व्या सेंटरच्या माध्यमातून मिळणार आहे.
आणि ही स्पर्धासाठी काय शुल्क आहे की निःशुल्क आहे आणि त्याची प्रोसिजर काय आहे?
ही स्पर्धा सर्व स्पर्धकांसाठी निःशुल्क आहे. कोणत्याही प्रकारचं शुल्क या स्पर्धेसाठी आकारलं जाणार नाही. पण याचबरोबर या स्पर्धेत जी जी मंडळी सहभाग घेणार आहेत त्या प्रत्येक स्पर्धकाला सहभागाचं प्रमाणपत्र मिळणार आहे आणि शिवाय प्रत्येक स्पर्धकाला त्यांचं मनाला उभारी मिळावी आणि त्याचबरोबर स्पर्धेमध्ये भाग घेण्याचा उत्साह वाढावा या अनुषंगाने आपण प्रत्येक स्पर्धकाला छानसं गिफ्ट देतो. त्यामुळे प्रत्येक स्पर्धकासाठी या स्पर्धेत भाग घेतल्यानंतर मला काय मिळेल, मी तो भाग का घ्यावा, याची जी वेगळी वेगळी कारणं आहेत की ज्याला रोजगार मिळणार आहे किंवा त्याला आपल्या रोजीरोटीचं साधन मिळणार आहे, पण याच्याबरोबर स्पर्धेत भाग घेतल्या घेतल्या काय मिळणार आहे, तर प्रमाणपत्र सहभागाचं आणि त्याबरोबर लहानसं गिफ्ट हे त्यांना आपण देणार आहोत. या ठिकाणी बक्षिसांची खैरात आहे, आपल्याला स्पॉन्सर्स मिळालेले आहेत. Palgharमध्ये अशा प्रकारची नाविन्यपूर्ण स्पर्धा पहिल्यांदा आपण घेतो जी जिल्हास्तरीय आहे आणि त्याबद्दल आपल्या स्पॉन्सरच्या मनामध्येही उत्कंठा होती आणि आनंद होता आणि त्यामुळे स्पर्धकांसाठी वेगळ्या वेगळ्या स्पर्धेतल्या बक्षिसांचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आणि बाकीच्या सेंटरचे 10 सेंटरचे 5 अशा प्रकारे एकूण 55 स्पर्धक हे फिनालेसाठी, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की फायनल अंतिम स्पर्धेसाठी निवडले जातील. आणि ह्या आपल्या Palgharमधून आपल्या Palgharचं नेतृत्व करणारे खाद्यान्न संस्कृतीतले 5 सर्वोत्कृष्ट मेंबर यांना फिनालेमध्ये डायरेक्ट संधी मिळणार आहे. पुन्हा फिनालेला कोणत्याही प्रकारची शुल्काची हे नाही आहे, त्यामुळे ते शुल्क काही त्यांना भरावं लागणार नाही. इथे आपण सहभाग घेतला आणि त्याच पद्धतीने आपण वरपर्यंत आपलं जो काही कौशल्य आहे, पाक कौशल्य ते सिद्ध करायचे. फिनालेला मात्र वेगळा विषय असेल. आत्ता आपल्याला जरी विषय हा ब्रेकफास्टचा असला तरी फिनालेसाठी वेगळा विषय असेल. 11 सेंटरवरच्या 11 फेऱ्या संपल्यानंतरच त्या फिनालेला आपण कोणता पदार्थ देणार आहोत बनवायला त्याची उद्घोषणा केली जाईल. त्याचा उद्देश एवढा आहे की समजा आता आज श्रावण महोत्सवाच्या निमित्ताने पहिली स्पर्धा आज ठाण्यामध्ये भरते, तर या ठाण्यातल्यांना जर आज आपण विषय दिला तर त्यांना तो तेवढा जास्त वेळ मिळेल विचार करायला. आणि मग शेवटची समजा जर असेल एखाद्या मुंबईतल्या सबर्बनमध्ये तर मग त्यांना तो वेळ विचार करायला कमी मिळेल. तर असं न करता 11 सेंटरवरच्या 11 फेऱ्या पूर्ण झाल्या की त्याच्यानंतरच फिनालेला कोणता विषय तो विषय दिला जाईल. या 5 सर्वोत्कृष्ट स्पर्धकांना घेतल्यानंतर फिनालेला ज्या वेळेला नंबर येतील त्यावेळेला फिनालेला पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाच्या जे स्पर्धक आहेत किंवा जे निवडून येणार आहेत, ज्यांचे नंबर्स येणार आहेत, त्यांना त्यांच्यासाठी दुबई आणि त्याचबरोबर थायलंड याची टूर निःशुल्क असेल आणि ती सोय या श्रावण महोत्सवाच्या माध्यमातून केलेली आहे. 5 स्पर्धक इकडचे, म्हणजे आता समजा 100 स्पर्धकांनी भाग घेतला, 5 स्पर्धक फिनालेला गेले, 5 स्पर्धकांना इथेही बक्षिसं मिळाली. त्याच्यानंतर 5च्या नंतर उर्वरित लोकांचं काय, तर साधारणतः 35 लोकांना श्रावण महोत्सवाच्या माध्यमातून आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारची बक्षिसं देतोय. म्हणजे कुणाची मांडणी चांगली असेल, कुणाची सजावट चांगली असेल, कुणाचा पदार्थ चवदार असेल, कुणाचे इन्ग्रेडियंट चांगले असतील, तर पोषक असतील, या सगळ्याचा विचार करून 35 बक्षिसं ही त्या स्पर्धेत भाग घेणाऱ्या मंडळींना मिळणार आहेत. परंतु याच्याच बरोबर जे स्पर्धक नाही आहेत परंतु जे बघायला उत्सुकतेपोटी आले की नक्की काय स्पर्धा आहे, कशा प्रकारची स्पर्धा आहे, यावर्षी कदाचित थोडंसं बुजरेपण आहे म्हणून मी भाग घेत नाही, पण पुढच्या वर्षी मी हे बघून कदाचित भाग घेऊ शकेन, अशी बघण्यासाठी जी मंडळी उत्सुकतेने येणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा लकी ड्रॉच्या माध्यमातून अनेक बक्षिसांची खैरात त्यांच्यावर केली जाणार आहे. उद्देश हाच आहे की Palgharच्या खाद्यान्न संस्कृतीबरोबरच भारतातील वैविध्यपूर्ण अशा प्रकारची आपली खाद्यान्न संस्कृती आहे, तिला चालना मिळावी, कुणाच्या तरी हाताला काम मिळावं आणि कामाच्या माध्यमातून 2 पैसे त्यांना भविष्यात मिळावे. या अनुषंगाने आपण सगळे पाहतो की आज बचत गटातल्या महिला खूप सक्षमपणे खाद्यान्न संस्कृतीमध्ये पुढे येतात. लहान लहान स्टॉलच्या गाड्या चालवणं हा सुद्धा एक त्यांचा महत्त्वाचा भाग आणि त्यांच्यावर त्यांचं घर चालतं. आम्हाला असं वाटतं हे जे 100 स्पर्धक आलेले आहेत, या 100 स्पर्धकांना या ठिकाणी संधी मिळाली, पण भविष्यामध्ये या स्पर्धेच्या माध्यमातून Palghar जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी आतिथ्यशीलता आहे, ज्या ज्या ठिकाणी अगत्यशीलता आहे, ज्या ज्या ठिकाणी अगदी खवय्ये आहेत आणि त्यांना चांगलं चवीचं खायचं आहे, त्यांच्या चवीची जी काळजी आहे ती काळजी हे सगळे स्पर्धक घेऊ शकतील. यामधून आणखीन काही लोक नव्याने या व्यवसायाशी जोडले जातील आणि या माध्यमातून हाताला काम आणि केलेल्या कामाचं दाम त्यांना मिळू शकेल, ही इच्छा श्रावण महोत्सवाच्या माध्यमातून आहे. श्रावण महोत्सवामधली पाककलेची स्पर्धा शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी आपल्या Palgharच्या विठ्ठल रखुमाई मंदिराच्या मधुसूदन निळकंठ दांडेकर सभागृहामध्ये होते आणि ह्या स्पर्धेचा वेळ आहे दुपारी 2:30 ते संध्याकाळी 6:30. स्पर्धकांनी 2 वाजताच त्या ठिकाणी येऊन आपली नाव नोंदणी आणि बाकीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची, म्हणजे 2:30 वाजता स्पर्धेसाठी ते बसू शकतात.
जे घरून बनवून आणायचं आहे की इथे काय व्यवस्था असेल ते पण विचारा.
अगदी योग्य प्रश्न विचारला, कारण या ठिकाणी जर बनवायला गेलं तर तेवढं किचन मोठं तयार करणं ही सध्या आज आपली वस्तुस्थिती त्या परिस्थिती तशी नाही आहे. त्यामुळे आमचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की हे पदार्थ आपण घरून बनवून आणा, त्याचं प्रेझेंटेशन या ठिकाणी करा, पण तो पदार्थ तुम्हीच बनवलाय का की तुम्ही दुसऱ्याकडून बनवून आणलाय, यासाठी जे आमचे सगळे परीक्षक आहेत, ते परीक्षक तुम्हाला वेगळे वेगळे प्रश्न विचारणार आणि ज्या माध्यमातून समजेल की हा पदार्थ आपणच बनवलेला आहे का, या पदार्थामागची कल्पना आपलीच आहे का, हा पदार्थ पौष्टिक आहे का, त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे घटक पदार्थ वापरलेले आहेत, शिवाय हा पदार्थ आपल्या शरीराच्या दृष्टिकोनातून हायजेनिक आहे का, या सगळ्या प्रश्नांची उकल परीक्षकांच्या माध्यमातून करून अंतिम निर्णय हा परीक्षकांचा असेल.
अगर अभी तक आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकन को क्लिक करके हमारी लेटेस्ट खबरों से रहें अपडेट।